आज आपण करतोय वरण. त्यासाठी शिजवलेली डाळ, लसूण, मिरची, आपलं नेहमीचं फोडणीचं साहित्य. फोडणीसाठी घाण्याचं तेल घेतलंय, त्यामध्ये टाकले आपण मोहरी. मोहरी तडतडेल की त्यामध्ये जाईल जिरं, मस्तपैकी टेचलेला लसूण, हिरवी मिरची, धणे पावडर, हळद, हे छान एकजीव करायचं. हिंग आणि आपली शिजलेली डाळ. आता यामध्ये कोथिंबीर असेल ना, ज्याला आपण सुगरण म्हणतो, ते आणखी नजाकत वाढते. चवीनुसार मीठ. आणि आम्ही संध्याकाळची कोथिंबीर खात नाही, त्याच्यामुळे आम्ही कोथिंबीर टाकत नाही. आणि हे झालं सुंदर वरण तयार. या जेवायला काय, इथं भात इथं वरण. फुकटची लाडी गोडी र, असं वरण भात आणि त्याच्यावर छानपैकी देशी गाईचं तूप आणि ही नजाकतीनं असं छानपैकी खाणं. वा वा वा. या जेवायला काय.